महाराज, दरवर्षी साईबाबा संस्थानहून आपली दिंडी येथे येत असते. साईराज मंगल कार्यालय येथे जो दरवर्षी वर्धापन सोहळा असतो, श्रमिक रामदास क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचा जो इथं वर्धापन सोहळा असतो व कार्तिकी एकादशी निमित्त जे आळंदीला दिंडी प्रस्थान करतात, त्यामध्ये तुमच्या पण दिंडीचा सहभाग असतो. काय सांगाल?
विश्वसंत साईबाबा पालखी सोहळा साईबाबा संस्थान पुरस्कृत गेली 38 वर्षापासून आम्ही शिर्डी ते आळंदी हा दिंडी सोहळा चालू केलेला आहे. त्यामध्ये रामदास पाटील डोके दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी मोठ्या उत्साहाने आनंदाने या दिंडीचं स्वागत करतात आणि चहा, नाश्ता, काय बिस्किट वगैरे काय अशा प्रकारचं त्या ठिकाणी सर्व वारकऱ्यांना देतात. आणि दुसरा एक या ठिकाणी आल्यानंतर वारकऱ्यांना बी आणि या रामदास पाटील डोके यांच्या परिवाराला देखील एक आनंद देणारं एक प्रकारचं या ठिकाणी एक भजन पूजन अशा प्रकारचा उत्साह या ठिकाणी होत असतो दरवर्षीप्रमाणे. याही वर्षी तो मोठ्या आनंदाने हा या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम झाला. यांचा परिवार, सर्व नातेवाईक या ठिकाणी जमले होते आणि त्यांनी या वारकऱ्यांना देखील सर्व जे काही फराळाचं म्हणा काय जे असेल ते दरवर्षीप्रमाणे दिलेलं आहे आणि तो उत्साह झालेला आहे. आणि आम्ही 38 वर्षापासून हा सोहळा या बाजूने येत असतो. याही वर्षी हा आज सातव्या दिवसाचा हा दिवस आहे. या सायंकाळचा जो काही चहा नाश्त्याचा वेळ आहे या ठिकाणी होत असतो. मोठ्या आनंदाने या ठिकाणी आजचा कार्यक्रम पूर्ण पार पडलेला आहे आणि पार करून पुढं मंचरला दिंडीचा आज मुक्काम आहे, तिकडं दिंडी प्रस्थान करत आहे किंवा केलेली आहे. अशा प्रकारचा हा आनंदाचा सोहळा आज संपन्न झालेला आहे आणि याचं स्वागत श्री माननीय रामदास पाटील डोके यांनी केलेलं आहे. मी या परिवाराला धन्यवाद देतो आणि या ठिकाणी आपण आलात आणि आपण देखील याची मुलाखत घेतली त्या आणि प्रसिद्धी देण्याच्या माध्यमातून आपण साईबाबांचं एक सेवाच आहे अशा प्रकारचं समजून आपणासही धन्यवाद देतो. माझे दोन शब्द. ओम साईराम.
वकील साहेब, काय सांगाल? दरवर्षी इथे श्रमिक रामदास क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीतर्फे दरवर्षी या दिंडीतील वारकऱ्यांना, भक्तांना अन्नदानाचा कार्यक्रम वर्षानुवर्षे चालू आहे, याबद्दल काय बोला?
आमचे भाग्य मोठे आहे की आमच्या आजोबांच्या आणि वडिलांच्या पुण्याईमुळे आम्हाला ही दिंड्यांची सेवा करण्याची संधी मिळते आणि दरवर्षी आम्हाला ही संधी मिळत राहू अशी आम्ही माऊलीचरणी प्रार्थना करतो.
किती दिंडे आले असतील यावर्षी?
आमच्याकडे दरवर्षी 25 ते 30 दिंड्या असतात. काही नाश्त्याच्या असतात, काही जेवणाच्या असतात. त्यांची सेवा आम्ही करत असतो.
या वारकऱ्यांना आपण तुमचं जे बंगला आहे, त्यानंतर एवढं मोठं गार्डन आहे, इथे जे मंगल कार्यालय आहे, हे सगळं दरवर्षी तुम्ही तुमच्यातर्फे हे उघडं करून देत असता. त्यांना या ठिकाणी स्नानची व्यवस्था होते, कपडे धुण्याची व्यवस्था होते, त्यांना एक विसावा मिळत असतो. काय सांगाल?
हे आम्हाला परमेश्वरानेच अशी बुद्धी दिलेली आहे की आमचं कार्य या पृथ्वी तलावर त्यांची सेवा करण्यासाठी झालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला पहिलं सांगितलं तसं माझ्या आजोबांची आणि वडिलांची पुण्याई आहे, त्यामुळे आम्ही हे कार्य अखंडितपणे आयुष्यभर करत राहणार, हीच माऊलीचरणी प्रार्थना करतो.